सत्तावीस जून हा जागतिक औद्योगिक कामगार दिन म्हणून पाळला जातो. औद्योगिक क्षेत्रामधल्या कर्मचाऱ्यांचे, कामगारांचे, त्यांच्या श्रमाचे कौतुक करण्यासाठी किंवा त्यांना मानसिक आधार देण्यासाठी हा दिवस जगभरामध्ये पाळला जातो. अर्थात कामगार हे कामगारच असतात, त्यांच्या श्रमावरच प्रचंड मोठं असं साम्राज्य उभं राहत असतं. उद्योगधंदे वाढत असतात, त्यांचा विस्तार होत असतो आणि जगाची, प्रत्येक देशाची, एकंदरच समाजाची भरभराट होत असते. म्हणून कामगारांचं महत्त्व हे मानायलाच हवं. एक मेला सुद्धा आपण महाराष्ट्र कामगार दिन पाळतोच. कामगारांचा विजय म्हणजेच श्रमाचा विजय, म्हणजेच सर्व कामगारांप्रती आदर दाखवण्यासाठी जगभरामध्ये हा कामगार दिन साजरा केला जातो. औद्योगिक क्षेत्रातल्या कामगारांचं नाव जरी असला याला असलं तरी सर्वच कामगारांचा हा दिवस आहे.